नमस्कार, माझं एक छोटंसं भक्तिगीत आहे, दाखव वाट रे देवा आता वाट चुकलो मी. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया, दाखव वाट रे देवा आता वाट चुकलो मी. दाखव वाट रे देवा आता वाट चुकलो मी. दाखव वाट रे देवा आता वाट चुकलो मी. वाट चुकलो मी, वाट चुकलो मी. दाखव वाट रे देवा, दाखव वाट रे देवा, देवा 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 देवा, दाखव वाट रे देवा आता वाट चुकलो मी, आता वाट चुकलो मी. दाखव वाट रे देवा आता वाट चुकलो मी, आता वाट चुकलो मी. सावर रे देवा आता शक्तिहीन झालो मी. सावर रे देवा आता शक्तिहीन झालो मी, झालो मी, झालो मी, शक्तिहीन झालो मी, झालो मी, झालो मी, शक्तिहीन झालो मी. सावर रे देवा आता शक्तिहीन झालो मी, शक्तिहीन झालो मी. दाखव वाट रे देवा आता वाट चुकलो मी. दाखव वाट रे देवा आता वाट चुकलो मी. तुझ्या नादात, तुझ्या भक्तीच्या नादात, तुझ्या नादात, तुझ्या भक्तीच्या नादात, तुझ्या नामस्मरणाच्या नादात भान हरपून गेलो मी, भान हरपून गेलो मी, भान हरपून गेलो मी, भान हरपून गेलो मी. सावध कर देवा आता अनोळखी झालो मी. सावध कर देवा आता अनोळखी झालो मी, आता अनोळखी झालो मी, आता अनोळखी झालो मी, झालो मी, झालो मी, अनोळखी झालो मी, झालो मी, झालो मी, अनोळखी झालो मी. दाखव वाट रे देवा आता वाट चुकलो मी, आता वाट चुकलो मी. दाखव वाट रे देवा आता वाट चुकलो मी, आता वाट चुकलो मी. नामात तुझ्या अपार गोडी, नामात तुझ्या अपार गोडी, रूपात तुझ्या जादूच्या अनंत फोडी, रूपात तुझ्या जादूच्या अनंत फोडी, नामात तुझ्या अपार गोडी, रूपात तुझ्या जादूच्या अनंत फोडी. संपता संपेना तुझ्या नामाची गोडी, दर्शन दे रे देवा आता वेडा झालो मी. दर्शन दे रे देवा आता वेडा झालो मी, वेडा झालो मी, वेडा झालो मी, तुझाच वेडा झालो मी, तुझाच वेडा झालो मी. झालो झालो वेडा झालो मी, झालो झालो वेडा झालो मी, वेडा झालो मी. दर्शन दे रे देवा, दर्शन दे रे देवा, वेडा झालो मी, वेडा झालो मी, आता वेडा झालो मी, वेडा झालो मी, तुझाच वेडा झालो मी, तुझाच वेडा झालो मी. दाखव वाट रे देवा आता वाट चुकलो मी. दाखव वाट रे देवा, आता वाट चुकलो मी. चुकलो मी, चुकलो मी, वाट चुकलो मी. दाखव वाट रे देवा, आता वाट चुकलो मी. सावर रे देवा, आता शक्तीहीन झालो मी. सावर रे देवा, आता शक्तीहीन झालो मी. शक्तीहीन झालो मी, झालो मी, झालो मी, शक्तिहीन झालो मी. दाखव वाट रे देवा, आता वाट चुकलो मी. आता वाट चुकलो मी. दाखव वाट रे देवा, आता वाट चुकलो मी. अशा प्रकारचं भक्तिगीत होता. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू नका. धन्यवाद.